नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सोन्याच्या दरात वाढ की चांदीचे भाव घसरले, जाणून घ्या आजचे दर नेमके किती. चला तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, नवीन वर्षात सोने आणि चांदी तेजीच्या लाटेवर स्वार झाले होते, पण आठवड्याच्या दोन्ही मौल्यवान धातू महागले होते. 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचा भाव जाणून घ्या काय असेल. चला तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये काय असतील किमती. मित्रांनो, नवीन वर्षात सोने आणि चांदीने जबरदस्त फटकेबाजी केली. या 10 दिवसाचा विचार केला तर सोने आणि चांदीत प्रत्येकी 2000ची जबरदस्त वाढ दिसली. मध्यंतरी ढेपाळ झाल्यानंतर चांदीची पुन्हा भरारी घेतली. या आठवड्याच्या अखेरीस सोन्याने मोठी झेप घेतली तर चांदीने पण स्वीस्वर लगावला. दरम्यान गेल्या वर्षी केंद्रीय अर्थसंकल्पात सोने चांदीवरील आयात शुल्क 15% 6% करण्याचा निर्णय झाला. त्याचा ग्राहकांना मोठा फायदा झाला. आता GST 3% 1 करण्याची मागणी होत आहे. तसे झाल्यास दोन्ही धातू खरेदीसाठी अतिरिक्त खर्च कमी होईल. आणि आता असा आहे सोन्या चांदीचा भाव, चला तर बघूया. मित्रांनो, सोने या 10 दिवसात 2000 मागले. आठवड्याच्या सुरुवातीला भाव स्थिर होता, पण बुधवारी त्यात 100 रुपयाची तर गुरुवारी 380 रुपये तर 10 जानेवारीला 270 रुपयाची भर पडली. या 3 दिवसात सोने 650 रुपयांनी वधारले. गोल्ड रेटानुसार आता 22 कॅरेट सोने 73,000 रुपये प्रति 10 ग्रॅम तर 24 कॅरेट सोन्याचा भाव 79,620 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे चांदीने मरगळ झटकली. गेल्या आठवड्यात चांदी 2000 मागली होती तर 1000 स्वस्त झाली होती. या सोमवारी चांदीने 1000ची भरारी घेतली. मध्यंतरी ब्रेक घेतल्यानंतर 10 जानेवारीला रोजी चांदी 1000 मागली होती. गोल्ड रेटानुसार आता 1 किलो चांदीचा भाव 93,500 रुपये इतका आहे. मित्रांनो, इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार IBJ म्हणते की 24 कॅरेट सोने 78,018 रुपये तर 23 कॅरेट सोने 77,706 रुपये तर 22 कॅरेट सोने 71,465 रुपयावर आहे. तर 18 कॅरेट आता 58,514 रुपये तर 14 कॅरेट सोने 45,641 रुपये प्रति 10 ग्रॅमवर आहे. तर 1 किलो चांदीचा भाव 90,268 रुपये इतका झाला. वायदे बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीवर कुठलाही कर शुल्क नसते, तर सराफा बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्याने भावात तफावत दिसून येत असते. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.